नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज चला आपण एका हॉटेलच्या ओपनिंगला, म्हणजे आपले प्रथमेश आणि प्रतीक आहे आणि एक रितेश दादा आपले, त्यांनी हॉटेल टाकलं आहे, Hotel jai malhar म्हणून, आयर रोडच्या इकडं. सो त्यांची ओपनिंग आहे, सो तिकडंच चाललो आहे. आपलाच हॉटेल आहे आणि त्याच्यासाठी प्रमुख पाहुणे येणार होते, म्हणून प्रमुख पाहुणे घ्यायला मी आलेलो आहे. आणि बघू शकता माझ्या पाठीमागे प्रमुख पाहुणे आहेत आपले. जरा तुमचा चेहरा दाखवा. हा बघा कसा गुलगुलीत असा प्रमुख पाहुणा. तर तुम्हाला कसं वाटतं आपल्या भावाने जरा हॉटेल वगैरे चालू केलंय तर?
खूप छान वाटतंय आणि खुशी होते की इन्क्रीमेंट केलंय काहीतरी.
इकडे बघून बोल ना जरा. इन्क्रीमेंट का कामाला लागले?
हा, म्हणजे
इन्क्रीमेंट नाही, म्हणजे जीवनाच्या नवीन टप्प्यात त्यांनी काहीतरी प्रयत्न केलाय पुढे जाण्याचा. सो त्यांना या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता थोड्या वेळाने आपण भेटूच त्यांना. सोबत आमच्या आपले डायरेक्टर नाही काय बोलतात ते, हमाल आशिष, आणि त्यांच्या बाजूला रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मी आहेच, सर्वांना माहिती.
आणि MIDC कामगार बॉम्ब स्फोट.
<laughs> कधी तुम्हाला म्हणून सांगतो, लॉक बघत जा आमचं, मी कवा उरण सांगता नाही. आणि यो रिक्षा चालक मालक संघटनेचा अध्यक्ष गणेश मासरे. सो आता जाऊया आम्ही, इथं गरम व्हायला लागली जाम. सूरज पण येईलच थोड्या वेळाला. सो भेटतो डायरेक्ट पुढे तुम्हाला. तर मित्रांनो, आता येऊन पोहोचलोय प्रथमेश त्यांच्या हॉटेलवर. तुम्हाला दाखवतो आता हॉटेलचे दृश्य किती भारी बनवलंय त्यांनी ते. मित्रांनो, तुम्ही आता हॉटेल तर बघितलं असेल आणि इथं आपला वेटर सॉरी मालक आपले हॉटेलचे. बाबा, काय स्पेशल तुझ्याकडे?
दालमुंडी स्पेशल आहे.
एक दुसरा भाई व्हाईट अँड व्हाईट घालून आले आज फुल.
वेटर शोभले पाहिजेत ना, व्हाईट व्हाईट.
कोट पण द्यायला लागेल तुम्हाला एक.
उद्या
आणि पहिलेच गिरायक शेठ मालक घालायचे, मालक आणि या मालकीन बाई नानी नाही वहिनी जास्त नको खाऊ.
मशीन गरम वाफ निघतं त्याच्यानं.
आणि इथं आपले मित्रमंडळी आले बाकीचे. भावा कसा आहेस?
आजकाल बघू काय बोल बाबा, कसं आहे म्हणजे आताच खाल्ली आहे चिल्ली, खूप भारी आहे.
कसं वाटतं चिल्ली?
आता चिकन व्हाईट सॉस सांगितलंय, ते पण ट्राय करूया.
स्पेशल स्पेशली काय स्पेशल?
राईस सांगितलंय, चिकन white sauce स्पेशलच आहे भाई.
स्पेशल आम्ही white chicken rice white sauce.
आपल्यासाठी सर्व स्पेशल असेल, आपण जे खाऊ ते स्पेशल असेल.
ओके, हे तुम्ही वेस्ट इंडिज वरून पण माणूस मागवलाय ओपनिंग साठी?
नाही मला नाही ना, मला माझा ना व्लॉग एंड करायचा आहे.
ओके
आमचे दोघांचे ना बॅटरी जरा लो झाले, म्हणजे स्विच ऑफ मोबाईल झालेले, तर आम्ही व्लॉग एंड नाही करू शकतो.
ठीक आहे, थांब आहे. मी काय सांगतो, प्रमुख पाहुणे आपण बोलवलेले. विकास दादा, तुम्ही आज उपस्थिती दाखवली. कुठे तुमचे आज कारोबार खूप बाकी असेल?
ऑर्डर नाही ना, ऑर्डर आज मी देणार आहे आणि बिल विकास दादा भरणार आहेत आपले.
विकास दादा प्रमुख पाहुणे आहेत आपले.
प्रमुखपणे आम्हाला बिल पण तेच भरणार आहेत.
हा ते माहित आहे. विकास दादा, तुम्ही आता चिल्ली खाल्ली, कशी लागली चिल्ली?
एक नंबर आहे, खूप छान होत.
एक नंबर आहे ना? सजेस्ट करशील ना लोकांना?
हो, नक्की नक्की.
नक्की ना? पण आता बिल पण तुला भरायचं आहे बाबा, पगार पण झाला तुझा.
चालेल बरं.
बाबा चिल्ली कशी लागली?
बघू पैसे दाखव. पैसे दाखव ना.
ह्यो तर माहितच असेल, मागच्या ब्लॉग मध्ये जो गाजला, ज्याचा वाढदिवस गाजला असा आपला आशिष भाऊ शेलेकर.
वाढदिवस पण गाजला आणि सगळे गाजले.
<laughs> याचा पाटण सही गाजला आणि यांनी बिचाऱ्यांनी सेंटचा पाणी पिला.
आशिषचा पाटा नाही त्यांनी गाजवला.
आणि प्रशांत भाऊ काय बोलतो बाकी?
काय नाही, एकदम मजेत, एकदम चांगला.
कसं वाटलं आपल्या भावाने चांगला सेटअप टाकलाय?
आता असेच रोज आपल्यासारखे कमीत कमी 100 कस्टमर आले पाहिजे रोज आणि आपल्या भावाचा धंदा खूप एकदम असं वरती वरती ते गेला पाहिजे.
अरे आपली पब्लिक पण येईल ना. तुम्ही पण इथं कुठे जवळपास राहत असाल ना?
मी सांगल्यावर येतील ते.
हा ठीक आहे, ठीक आहे, थांब जरा, थांब. ऍड्रेस पण सांग शॉर्ट मध्ये.
गाईज, तर प्रथमेश, प्रतीक आणि रितेश दा तिघांनी मिळून हॉटेल ओपन केलेलं आहे. खूप छान हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला किचन आहे, बाहेर पण.
यो बॅकग्राऊंड हे बघा, इकडं किचन आहे आपला, मस्त किचन पण एकदम वेल मेंटेन आहे, साफसफाई. आणि आपली माणसं बघू शकता जी थोड्या दिवसापूर्वी आपल्या
7,000 पगारावर ठेवलाय आम्हाला यांनी.
ब्लॉग मध्ये मस्ती करत होते, आता काम धंद्याला लागलेत बिचारे. सो त्यांची मेहनत आहे खूप, आता मेहनत करा.
तुम्ही सपोर्ट नाही करत, आम्हाला पैसे नाही भेटत, तर आम्हाला आता काम करायला लागलंय.
हा बरोबर आहे, या धंद्यात
तर इकडे तुम्हाला 8 सीटिंगची 2 टेबल आहेत, तुम्ही 8 लोक बसू शकता.
काहीतरी करू शकता.
इथं 8 लोक आहेत.
आतमध्ये पण 4-5 टेबल आहेत.
इथं पण आपला टेबल बघ किती बरं.
तो चिकन व्हाईट
बाबा हे काय बाबा, बाबा हे काय?
दालमुंडे स्पेशल.
हो डालमुंडी पण आहे.
बघू एक चम्मच इथे टाकून जा, एक चम्मच इथे टाकून जा.
तर बाबा ते ऍड्रेस सांग आपल्या पब्लिकला.
तर ऍड्रेस सांगतो, स्वामी नाईट स्कूल आयरेगावला माहीत असेल तुम्हाला, त्याच्या समोरच आहे Jai malhar hotel.
हा
तुम्ही या सर्वांनी, आपले जेवढे पण किती आपल्या 5000 सबस्क्रायबर आहेत त्यातून कम से कम 2000 लोकांनी तरी या, म्हणजे 10 दिवसात तरी या, 10 दिवसात तरी 2000 पब्लिकनी व्हिजिट करा.
हा एकदा तरी विजिट करा
खूप खूप धन्यवाद तुमचे.
आणि ती स्पेशल डिश नक्की ट्राय करायला सांग. कोणता तो आता सांगितलं?
हा, ती special dish chicken white sauce म्हणून डिश आहे. तर बाबा म्हणजे आम्हाला पण सजेस्ट केले, तर आम्ही पण खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगूच आम्ही. आपली टेस्ट बोलली ना तर एक नंबर असणार, कारण आपल्याला खूप शोधायला खूप टाइम गेला.
मस्त वाटतं रे तू.
मग नानी, नानी कसं वाटतं तुला पोरांनी जरा रेस्टॉरंट चालू केलं तर?
नाही तसं म्हणजे
मग नानीला आनंद होतो. नाना नाना खुश झाला. नाना खुश आहेस ना? नाना खुश आहे एकदम. वहिनी बरं वाटतं ना? एकदम ओके.
अरे मग सगळ्यांना देऊन तरी पहिले
टेस्ट टेस्ट फक्त टेस्ट.
तुमचा गण्याचा आणि तुझं नाव हॉस्टेल आम्ही मेन्शन केलं.
ब्लॉग एंड नाही करू शकत, ब्लॉग इकडे एंड करतो.
चला तर आपण जरा टेस्ट करूया. हे इकडे सर्वांना जेवण वाढतात.
नाही बनवायचा.
आणि हे काय चाललंय रे तुमचं सूरज?
नाही, गेम घेतोय रे आम्ही. जे तुम्ही
गेम्स आणि हॉटेलमध्ये.
बाई नवीन आहे म्हणजे तीच खासियत आहे बाई आपल्या Jai malhar हॉटेलची. आपण म्हणजे तुम्ही येल नाही याल ना इकडे, जोपर्यंत आपली ऑर्डर येते ना तोपर्यंत तुमचं म्हणजे टाइमपास म्हणजे गेम तुम्ही खेळाल इकडे, म्हणजे खूप मजा येणार तुम्हाला.
तर बघू शकता गाईज, व्हेरियस गेम्स आहेत. इकडे एक गेम आहे, इकडे एक गेम आहे.
तुम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये जावा नाही आणि तुम्हाला असे गेम कुठेच खेळायला भेटणार नाही, म्हणून तुम्ही इकडे या, या म्हणजे या, तुम्ही लवकर या, लवकर या, कधीच तुम्हाला
कधीच कंटाळा नाही येणार काय? कधीच कंटाळा नाही येणार.
प्रशांत जिंकला, प्रशांत बिल भरणार आता.
कंटाळा नाही येणार. प्रशांत जिंकला म्हणून बरे.
तू हरला म्हणजे तू भरणार.
हा गाईज, मी काय सांगतो, तुम्ही याल गेम खेळाल, पण गेम खेळताना चॅलेंज नका लावू, नाही तर फुकट बिल तुम्हाला भरायला लागेल.
हा, आणि जर तुम्ही लोकांनी ती पझल, एक पझल आहे, जर ती 5 मिनिटात तुम्ही लोकांनी सॉल्व्ह केली तर मला कॉल करा, बिल सूरज भोईर भरेल.
असे व्हेरियस गेम्स आहेत आपल्याकडे.
आणि जर नाही तुम्ही सॉल्व्ह केली 5 मिनिटात तर तुम्ही ती म्हणजे जो बिल असेल त्याच्यापेक्षा 10-20% एक्स्ट्रा भरा.
ओके ओके गाईज, ए प्रशांत फोडशील यार. तर गाईज अशा आपल्या गेम्स आहेत काही.
चल चल,
हे बघा गेम्स मी ते क्रेज लावला काय, क्रेज लावला, क्रेज.
आबरा डाबरा आबरा डाबरा. अशी इकडे ना आशिष, इकडे.
गेम्स ठेवलात ना तर इथं म्हणजे एक एक्साइटमेंट झालंय, म्हणजे जे लोक खायला पण येतील ना त्यांना एंटरटेनमेंटची कमी नाही राहणार थोडी.
नयन, ए नयन, नयन, आज मी जिंकेन, तुला कपाटाला हात लावतो.
How's the feel?
काय बघू शकता एवढी भारी डिश बनवले का बहिणीची चुमडी घातली. हे बघ, हे बघ
कांदा दे ना एक पीस. या कांदा ना गो.
कसं आहे बाबा, कसं आहे?
भाऊ तर खूप छान आहे आणि डिश पण खूप छान आहे.
पण इथं झोंबी घेतले काय प्रशांत?
या आणि व्हाईट सॉस ची डिश खा.
आओ कभी Jai malhar ढाबे पे. गणेश भाऊ
एक नंबर डिश होती.
डिश डिश एक नंबर होती की. चला तर आपण आणखीन खूप साऱ्या गोष्टी ट्राय करणार आहोत.
काय छोटा मॅगना बनव ना. कशी आहे सुरत टेस्ट?
एक नाही याला लागायला याला असं तुम्ही समजू नका की मुद्दाहून असं करतोय.
बिल
एकदा या,
बिल भरणार आहे, <laughs> बिल भरणार आहे.
बिल भरणार आहे म्हणून.
एकदा या आणि खरंच टेस्ट करा, जाम म्हणजे जाम भारी आहे.
हॉटेलचं नाव
Jai malhar. ओके थांबा, मग त्यासाठी मी अजून एक चमचा खातो भाई. प्रशांतची डिश आहे.
नूडल्स आहे प्रशांत, जा खातोय हो.
चान्स मारून घेतला रे यांनी.
कसं आवड्यासारखा खातोय.
कोणाला कोणाला खायचंय त्याने बिंदास खाऊ शकतो.
नाही, नूडल्स असेच खाल्ली जाते.
बरोबर आहे.
नाही नाही, का टाकतो माहिती आहे का?
कसा लागतो राईस?
एक नंबर.
भाई सगळे आउट झाले, पण आशिष अजून इन आहे, कारण की तो बिल भरणार आहे म्हणून आपल्याला काही टेन्शन नाही आहे.
कोण बोल्या?
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. माझी कॉन्ट्री बाकी आहे तुमच्याकडे बिलची.
हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, जादू जादू जादू. हा ती देतो आम्ही तुला, कशाला टेन्शन घेतो. इकडे प्रशांत शेठ बसलाय, इकडे नाना बसलाय आपला, इकडे लेडीज टॉकिंग. बाबा इकडे जरा कोपऱ्यात आहे. तर मित्रांनो आपल्या सोबत आहेत Jai malhar रेस्टॉरंटचे मालक दोघं पण आपले ॲग्रीटेकर्सचे मेंबर आहेत.
नमस्कार,
तर बाबा कॉंग्रॅच्युलेशन, तुला लाजू नको जास्त.
धन्यवाद धन्यवाद, आशीर्वाद, धन्यवाद.
तर तुम्हाला कसं वाटतं आता तुम्ही जरा नवीन सुरुवात केलेली आहे तर?
आम्हाला खूप छान वाटतंय.
खूप चांगला वाटतो आता, प्रतिसाद दिला पाहिजे इकडच्या लोकांनी चांगला, तर अजून चांगला वाटतो.
फक्त असंच तुम्ही प्रतिसाद दिला पाहिजे. पाठीमागे दाखव जरा, असे टेबल आपले सगळे भरले पाहिजेत आणि असे सारखे असल्यावर म्हणजे असं एक एक खाऊन पोट नाही भरत, असे असेच पाहिजे.
हा हे म्हणजे जास्त जास्त खाणार आहे हे बघा असे असे.
आणि आपण बघू शकता तुम्ही तीन तीन भाकरी खातो एक साथ भाई. असेच कस्टमर पाहिजेत आपल्याला.
आणि त्यांचं जाऊ दे बाबा, मी काय बोललो आता म्हणजे फ्युचर प्लॅनिंग आहे तुझी, कसा आपला बिझनेस वाढवायचा?
आता फ्युचर प्लॅनिंग आहे, एक दोन गाले झालेत ना, असं योगाला पण घ्यायचं आहे आम्हाला.
बाजूचा पण घ्यायचा एक त्याला, असं हळूहळू करून आपला बिझनेस वाढवायचा आहे.
हे बघतील
Jai malhar आपला रेस्टॉरंट आहे तो वाढत जाईल, आपल्या भावाकडे कस्टमर येत राहतील.
बघू शकता.
तुम्ही आजूबाजूला राहत असाल तर नक्की या, नाही का रे बाबा? आपल्या पब्लिकला काय डिस्काउंट वगैरे?
हा, आणि एक गाला आपला, दोन गाला आपला, तिसरा गाला आपला झाल्यावर डायरेक्ट बिल्डिंगच विकत घेऊ आपण डायरेक्ट. चालेल, आता डायरेक्ट पुढचा विचार करायचा.
नाईस प्लॅनिंग. हा आणि मी काय बोलतो, आपली पब्लिक आले त्यांना ओळख दे मस्त.
तुम्ही साथ दिली तरच होईल.
तुम्ही आले ना, तुम्ही ओळखतच असाल याला
आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आले तर तुम्हाला 20% ऑफ देऊ आम्ही.
नक्की, आठवणीत दे. जास्त झाला 20?
नाही, बरोबर आहे, 20% ऑफ.
नाही नाही, जास्त झाला, जास्त 10%, 10%.
10%, इज्जतीत इज्जतीत 10% जास्त होतं ना कसं.
10% चला, आम्ही मजा केला 10%.
आता नवीन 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 आहे ना म्हणून डिस्काउंट कमी द्यायला, नाहीतर तुम्ही बोलाल परत आग्री ट्रेकर्स वालं.
25,000, 25,000 इन्व्हेस्टमेंट, 26,000 नुकसान होईल का?
तर मित्रांनो फायनली एवढा खाऊन आपला बिल आलेला आहे. पण बिल फक्त एवढा खाऊन पण आपला फक्त 1200 रुपये झालता, पण भावाने आपल्याला आपण आहे म्हणून डिस्काउंट दिलाय. तुम्ही या, तुम्हाला पण 5 ते 10% तो नक्की डिस्काउंट देईल. आता त्याला पैसे देतोय. भाऊ तुला टीप लागेल का?
तुम्ही दिले तर घेणार, नाही तर नाही.
पण भाई आगरी ट्रेकर्सचा कोड सांगायला लागेल तेव्हा तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
नाही, सबस्क्रिप्शन दाखवू देईल ना भाई.
राहायला नको. ती भारी व्हिडिओ बनवतो माहितीये का?
सो
हा.
गाईज नक्की आपल्या Jai malhar इंडियन फूडला व्हिजिट करा. इकडे जवळपास आपल्या डोंबिवली एरियात राहत, बाहेरून राहत असाल तरी पण या, व्हिजिट करा. स्वामी विवेकानंद स्कूल आहे, नाईट कॉलेज, त्याच्या ऑपोजिटलाच आहे. कोणाला जमत नसेल तर प्रथमेशचा नंबर आहे आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये, त्याला कॉल करा, भेटून जाईल. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्वांना सबस्क्राईब करा. बॅकग्राऊंड बघा, आपलं डेकोरेशन आहे, तुम्हाला माहीत असेल.
लोगों को स्कीमें बता दे जा.
स्कीमें नहीं भाई, जो दिमाग वाला है वही सोचेगा वो.
नाही, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनाच माहित असेल हे कुठलं आहे. शिकलो आम्ही पण ब्लॉगिंग करायला.
गाईज ऍक्च्युली काय माहितीये का, जी गोष्ट आपण कालांतराने फेकून देणार त्याचा कसं टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची ते
घेतले.
लाईफ मध्ये जुगाड केले पाहिजे.
आम्ही शिकलोय. आम्ही खूप जुगाड केले पाहिजेत. तसे प्रशांतकडून आम्ही खूप जुगाड शिकलोय. मागे आमचा रितेश दादा आहे. आणि अशा प्रकारे आम्ही हा व्लॉग इथेच एंड करत आहोत. बाय बाय, जय श्रीराम.
एकदा या, विजिट करा,
काय बोलतो रितेश दादा?
एकदाच नाही.
प्रत्येक बिल या आणि 1000 रुपये बिल करून जा.
चालेल, येतील भाई, टेन्शन नको घेऊ.
आपली 5000ची आगरी फॅमिली आहे, 2000 लोक नक्कीच येतील, हा माझा विश्वास आहे,
फॅमिली 5000 मधून 20 जण दररोज येत जा, 20 जण दररोज येत जा, बस, जास्त काय नको.
हा माझा विश्वास आहे. बघा, नयन मालिनी एक गिफ्ट आणले, तर तुम्ही पण असे आणा.
बाय बाय बाय.
प्रत्येक टेबलवर एक एक राहील.
हे गेम चालले.
जोपर्यंत ऑर्डर येत नाही तोपर्यंत तुमचा टाइमपास होईल. तुमचा भेजामध्ये किती भेजा आहे ते पण समजेल. त्यानंतर तुम्हाला भेजा एक दिला जाईल फ्री, जर तुम्ही सॉर्ट आउट केल्यावर.
मेन गोष्ट माहित आहे, मेन गोष्ट आम्ही ठेवलं याच्यासाठी की कोणाला टाइमपास म्हणजे कंटाळा नको यावा म्हणून त्याच्यासाठी ठेवलं आम्ही ते.
सॉर्ट आउट पण.